मित्रांनो, गुड इव्हिनिंग. हे छोटंसं गाव आहे. संध्याकाळी सहाच्या दरम्यानमध्ये करवंदाचा लाभ घेण्यासाठी, करवंद खाण्यासाठी, रानमेवा खाण्यासाठी आलेले आहेत. पहिलं करवंद आपल्याला सापडलेलं आहे. ही दोन टपोरी करवंद, ही जंगलची करवंद, jangalcha ranmeva. निसर्गामध्ये निर्माण होणारा हा रानमेवा आपण मनसोक्त खाल्ला पाहिजे. करवंदाचा हा रानमेवा खाऊया आणि हा निसर्गाचा अमूल्य ठेवा पाहूया. मित्रांनो, आपण आता रेवणसिद्धाच्या घाटामध्ये करवंद खायला चाललो आहोत. हा गुहागर विजापूर नॅशनल हायवे आहे, वन सिक्स सिक्स. हा समोर पाहताय हा रेवणसिद्धाचा घाट आहे. आता आपण घाटाच्या अगदी जवळ आलेलो आहोत. घनदाट झाडीला सुरुवात झालेली आहे, हे तुम्ही चारी बाजूला पाहताय. मित्रांनो, गुड इव्हिनिंग. आपण आज रेवणसिद्धाच्या घाटामध्ये करवंद खाण्यासाठी आलेलो आहोत. हा माझ्या पाठीमागं पाहताय हा करवंदाच्या जाळीचा हा पूर्ण डोंगर आहे आणि आपण या डोंगरामध्ये करवंद खाण्यासाठी आज स्पेशल या ठिकाणी आलेलो आहोत. बऱ्याच व्ह्युअरचे कमेंट आले आणि प्रत्यक्ष काही लोकांनी फोन केले की तुम्ही जो रेवणसिद्ध घाट दाखवलेला आहे हा घाट कसा आहे आणि या घाटामध्ये खरंच करवंद आहेत का, रानमेवा आहे का, आम्हाला जर प्रत्यक्ष तुम्ही दाखवलं तर आम्हालाही या ठिकाणी यायला बरं पडेल. तुम्ही हा सगळा परिसर पाहताय, हा जो परिसर आहे हा रेवणसिद्धाचा घाट आहे आणि हा घाट करवंदासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी रेवणसिद्धाच्या घाटामध्ये आपल्याला भरपूर लोक संध्याकाळी सहाच्या दरम्यानमध्ये करवंदाचा लाभ घेण्यासाठी, करवंद खाण्यासाठी, रानमेवा खाण्यासाठी आलेले आहेत आणि अजून लोक येत आहेत. आपण ह्या या ठिकाणी आत्ता करवंद खाण्यासाठी आलो आहे. आपल्या आपले हे सायकल प्रेमी क्लबचे अध्यक्ष सतीश शिंदे सर आपली वाट पाहत होते. आता आपण त्यांना जॉईन झालो आहे. ते आपल्या सायकली आता इथं त्या खांबाला आपण लॉक केलेले आहेत आणि आपण आता ह्या डोंगरामध्ये करवंद खाण्यासाठी आपण जाणार आहोत. समोर पाहतोय हा सर्व डोंगर आहे, त्या सगळ्या करवंदाच्या जाळ्या आहेत आणि सूर्य मावळतीला आलेला आहे आणि हा गुहागर विजापूर हायवे आणि हा मूळ स्थान आणि सुळकाई देवीचा फाटा या ठिकाणी फक्त मूळ रेवणसिद्ध मंदिर जे आहे ते अर्धा किलोमीटर आहे आणि गुफा एक किलोमीटर आहे. गुफा छोटंसं गाव आहे आणि श्री सुळकाई देवी मंदिर इथून तीन किलोमीटर डाव्या बाजूला आहे. समोर तुम्ही पाहताय. आणि हा जो रस्ता जातोय हा खानापूर आणि भिवघाट, नागज आणि विजापूर असा हा रस्ता जातोय आणि हा विट्याकडून येणारा हा रस्ता आहे. चला तर मित्रांनो, आपण आता करवंदाचा हा रानमेवा खाऊया आणि हा निसर्गाचा अमूल्य ठेवा पाहूया, जपूया, सायकल चालवूया आणि आरोग्याची आणि निसर्गाची जपणूक करूया. तोपर्यंत आपण bhatkanti vlog या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. या घाटाच्या मुख्य रस्त्यापासून आपण थोडंसं आडबाजूला निघालो आहोत. डोंगर चढतोय आणि करवंदाच्या जाळ्या तुम्हाला ह्या सगळ्या समोर दिसत आहेत. ह्या फक्त आणि फक्त करवंदाच्या जाळ्या आहेत. आणि हा मेचा महिना आहे आणि रानमेवा फुललेला आहे, निसर्ग बहरला आहे, पहिलाच वळवाचा पाऊस पडलेला आहे आणि झाडाला हिरवी पालवी फुटलेली आहे. आपल्याला ज्या ठिकाणी पायवाट घेऊन जाईल त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. हे समोर पाहताय सगळ्या करवंदाच्या जाळ्या आहेत. आपण तुम्हाला प्रत्यक्ष जवळून दाखवणार आहोत. करवंदाची पहिली जाळी या ठिकाणी मगाची एक मोठी टीम पुण्याकडली आलेली होती आणि दहा ते बारा माणसं त्यामध्ये होती आणि जवळजवळच्या ज्या करवंदाच्या जाळ्या आहेत त्या सर्व त्यांनी संपवलेल्या आहेत म्हणा, किंवा तरी पण आपण थोडंसं आतमध्ये जाऊया. थोडंसं उन्हाळा संपत आल्यामुळं हे गवत सगळं पावसानं धुवून गेलेलं आहे. काटे कुठे आहेत आणि हा घनदाट घनदाट म्हणता येणार नाही, मात्र बऱ्यापैकी जंगलचा भाग आहे. विट्यापासून अगदी आठ किलोमीटर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. पहिलं करवंद आपल्याला सापडलेलं आहे. हे दोन टपोरी करवंद आपण आता खाणार आहोत. वा वा, छान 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 छान, काय स्वाद आहे. हा आपला jangalcha ranmeva आहे आणि आपण पहिला स्वाद करवंदाचा घेणार आहोत. हे छोटंसं करवंद आहे, वर खूप आहेत.
वा वा, काय गोड आहे. ही जंगलची करवंद, jangalcha ranmeva आपल्याला दिसतोय. आणि अध्यक्षाने आपल्या आपल्यासाठी खास हे करवंद जाळीमध्ये शिरून हे काढलेले आहेत. तर आपण हे खाऊन बघूया. मित्रांनो, हा रानमेवा तुम्ही पाहताय, या करवंदाच्या जाळ्या आपण शोधतोय. आपल्या भारतामध्ये प्राचीन आयुर्वेदामध्ये असं सांगितलंय की ज्या ऋतूमध्ये जी फळं आपल्या निसर्ग देतो, फळं आपण खाल्ली पाहिजेत, भरपूर खाल्ली पाहिजेत. निसर्गामध्ये निर्माण होणारा हा रानमेवा आपण मनसोक्त खाल्ला पाहिजे. उदाहरणार्थ आंब्याच्या सीझनमध्ये आपण भरपूर आंबे खाल्ले पाहिजेत, जांभळं खाल्ले पाहिजेत, बोरं खाल्ली पाहिजेत, करवंद खाल्ली पाहिजेत. द्राक्षाच्या सीझनमध्ये द्राक्षे खाल्ले पाहिजेत, संत्री खाल्ले पाहिजेत. आपण असं केल्यानं आपल्या शरीरामध्ये प्रतिकारशक्तीमध्ये वाढ होते, आपलं आयुष्यमान वाढतं आणि आपल्याला नवीन ऊर्जा आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. हे समोर पाहताय तुम्ही, या जाळीमध्ये खोलपर्यंत आतपर्यंत जावं लागतं. ही करवंद शोधणं, गोळा करणं आणि खाणं ही सोपी गोष्ट नाही. करवंदाच्या जे काटे आहेत हे उलटे असतात आणि खूप टणक असतात आणि आपल्याला आतमध्ये जाऊन उंच ठिकाणी जे करवंद आहेत ते करवंद खावे लागतात. या ठिकाणी पाहताय तुम्ही ही करवंद आहेत. आपण थोडंसं झूम करूया. हां, मस्त छान. या ठिकाणी ही छोटी छोटी करवंद आहेत, काळी कुळकुळीत आणि स्वादानं गोड, थोडीशी आंबट आणि पित्तनाशक. भरपूर भूक आपल्या शरीराला लागते आणि आपली प्रतिकारशक्ती वाढते. असा गुण असणारं करवंद या ठिकाणी आज आपण ही करवंदाचा स्वाद घेण्यासाठी आलो आहोत. मित्रांनो, आपण आता डोंगरावर आलेलो आहोत आणि तुम्हाला खास हा इथून दिसणारा सूर्य दाखवतोय. हा जो सगळा परिसर आहे हा करवंदासाठी प्रसिद्ध आहे आणि ह्या सगळ्या जाळ्या आहेत, ह्या करवंदासाठी जाळ्या आहेत, करवंदाच्या जाळ्या आहेत. वा वा, शिंदे सरांनी आपल्यासाठी खास हे करवंद आणलेले आहेत.
याल तर हसाल, नाही याल तर फसाल. ही करवंदे आहे. कदम सरांना करवंद येत आहे.
छान छान छान, वा वा छान. मी या ठिकाणी थोडंसं व्लॉगिंग करत असताना करवंद खाण्याचं विसरून जातोय, त्यामुळं मला ही करवंद आमचे अध्यक्ष सतीशराव आमचे मित्र काढून देत आहेत. Thank you thank you.
येत नाही.
चला आपण आता थोडंसं लोकेशन बदलूया, दुसऱ्या ठिकाणी आपण करवंद खाण्यासाठी जाऊया, कारण एका ठिकाणी करवंद आहेत पात मात्र वर आहेत. भरपूर लोक करवंद खाण्यासाठी येत असल्यामुळं करवंदाची थोडीशी टंचाई निर्माण झाली. मात्र निसर्ग आपल्याला भरभरून देतो. एक करवंद तोडलं तर दुसरं करवंद आपल्याला त्या ठिकाणी देत असतं.
हा समोर पाहताय हा पळस कसा फुललेला आहे बघा. हा पळस करवंदाला सुद्धा फुलासारखी पालवी फुटलेली आहे. या ठिकाणी पाहताय तुम्ही, इथं आपल्याला करवंद दिसतंय. हे बघा इथं हे कसे काटे आहेत बघा, असे उलटे काटे आहेत. आणि आपण थोडंसं जंगलाच्या आतमध्ये जाऊया, आपल्याला त्या ठिकाणी भरपूर करवंद मिळतील. हे तुम्हाला समोर दिसतंय हे छोटंसं करवंद आहे. हे करवंद आपण आता खाणार आहोत. इथं दिसतंय हे काळं कुळकुळीत छोटंसं करवंद, गोड स्वादाचं. खाऊया हे करवंद. हे सगळे आडवे काटे आहेत करवंद. मित्रांनो, आता आपण करवंद भरपूर खाल्लेले आहेत. आता आपण परतीच्या मार्गावर जात आहोत. हा समोर तुम्हाला दिसतोय हा रस्ता आहे, तुम्हाला थोडंसं दाखवतो पुढचा रस्ता. हा हा समोरचा रस्ता आहे आणि आता आपण डोंगरावरून खाली उतरत आहोत. आणि हा निसर्गाचा ठेवा आपण अमूल्य असा जपणार आहोत. आणि दरवर्षी आपण करवंद खायला या ठिकाणी येणार आहोत. थोडंसं हळूहळू जाऊया, घसरडीचा रस्ता आहे. अरे वा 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 वा, छान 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 छान. हा बोर्ड तुम्ही पाहताय मित्रांनो, विजापूर वन थ्री सेवन एकशे सदतीस किलोमीटर आणि खानापूर इथून फक्त तेरा किलोमीटर आणि national highway one six six E पाहताय समोर. चला तर करवंद खाऊन झालेले आहेत, पोट भरलेलं आहे आणि आता आपण परतीच्या वाटेवर जात आहोत. हा रेवणसिद्धाचा घाट आहे. आपण तुम्हाला मी नेहमी व्हिडिओमध्ये दाखवत असतो. या ठिकाणी आम्ही दररोज सकाळी पहाटे सहा वाजता या घाटामध्ये असतो आणि या घाटामध्ये आल्याशिवाय आम्हाला जमत नाही. आणि दररोज आम्हाला या ठिकाणी सायकलिंग, रनिंग, व्यायाम या ठिकाणी आम्ही करत असतो, ट्रेकिंग करत असतो. आणि आपण आज खास गाडीवर न येता आपण सायकलवरून संध्याकाळी सूर्य मावळतीला या ठिकाणी आलो होतो आणि करवंद मनसोक्त आपण खाल्लेले आहेत. आपण आता पाठीमागं विट्याकडे जात आहोत. आणि मित्रांनो, हा एक वेगळा अनुभव.
मित्रांनो, उन्हाळा गेला, उन्हाळ्यात जास्त सायकलिंग केलं नाही. आता थोडंसं वातावरण बदललंय, राईडचं सुरुवात करायला चालू केलंय. पंढरपूरला आपण राईड सुरू करणार आहोत, त्याचा आम्ही प्रॅक्टिस करत आहोत. आणि आज सुकायला आम्ही आलो आणि करवंद आपल्याला या रेवणसिद्धाच्या घाटात भरपूर अशी करवंद आहेत. करवंदाचा आस्वाद आम्ही आता इतका घेतला की आता पोट भरले, ढेकूर आला. आणि सर्वांनी या तर करवंदाचा एवढा स्वाद घ्या, कुठेही मिळत नाही तुम्ही.
आपल्या जवळ असून सुद्धा लोक येत नाहीत. लोक कोकणात आणलेली विकत घेऊन खातात, पण इथं आपल्या रेवणसिद्धाच्या घाटावरती करवंद भरपूर आहेत. लोकांना एन्जॉय करण्यासाठी डबा घेऊन या, झाडाखाली बसा, करवंद खावा, मस्त सगळं. आम्ही तर सायकलवरून आलो, आम्ही काय गाडी बिडी काय आणत नसतो, आम्हाला काय आम्ही गाडी बंदच केल्या बऱ्यापैकी. तर सर्वांनी प्रॅक्टिस चालू करा, करवंद खावा आणि एन्जॉय करा.
मित्रांनो, हे होते आपल्या सायकल प्रेमी क्लब विटाचे अध्यक्ष श्री सतीशराव शिंदे सर आणि त्यांना सायकलिंगची खूप आवड आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये सगळ्या सायकलच्या राईड ह्या कमी होत जात होत होत जातात, कारण उन्हाळा असतो, त्रास होतो. आता जसा पावसाळा सुरू होईल तशा आमच्या या सायकलच्या राईड सुरू होतील आणि निसर्गामध्ये आम्हाला फिरायला खूप आवडतं, ते पण सायकलनं. आणि आम्ही आता राईड सुरू करत आहोत. मित्रांनो, आपली करवंद खाऊन झालेले आहेत आणि आता आपण परत विट्याच्या दिशेने जात आहोत. bhatkanti vlog या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर bhatkanti vlog या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सायकल मित्रांबरोबर शेअर करा. आणि ही आरोग्याची आणि निसर्गाची जपणूक करणारा संदेश देणारी ही चळवळ आपण, सायकल चळवळ आपण सर्वांनी जपूया. धन्यवाद. नंतर भेटूया पुढच्या राईडला, पुढल्या इव्हेंटला.